पवारांकडून शिंदेच टारगेट आहेत. ते दोन पक्षप्रवेश शिंदेंच्या आमदारांना निर्णय घ्यायला भाग पाडतील. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जळगावात फोडलेल्या कॅरमचे पडसाद आता राज्यात उमटण्याची शक्यता. विधानसभेत महायुतीविरुद्ध लढणाऱ्या उमेदवारांना पक्षात घेऊन त्यांनी महायुतीचा प्रोटोकॉल मोडला असल्याचा आरोपच आता खुद्द मंत्री गिरीश महाजन यांनी नुकताच केला होता. आणि त्यामुळे आता भविष्यात भाजप देखील अजित पवार गटातील नाराजांना आपल्या गळाला लावून अजित पवारांना तोडीस तोड उत्तर देऊ शकतो, अशी चर्चाच राजकीय वर्तुळात रंगली आहे. दुसरीकडे जळगावामध्ये दोन गुलाब महायुतीत एकत्र आल्यानं शिंदे गटासह अजित पवार गटात देखील भाऊबंदकी चव्हाट्यावर येण्याची दाट शक्यता आहे आणि या गुलाबांचे काटे लागण्याची सुद्धा. आधीच महायुतीमध्ये तीनही पक्षांमध्ये सख्य राहिलेलं नाहीये. संधी मिळेल तेव्हा तीनही पक्षांचे नेते एकमेकांवर शहकाटशह देण्याच्या तयारीत असताना जळगावातील ही राजकीय घडामोड राज्याचं लक्ष वेधून घेणारी ठरली आहे. नेमकं घडलंय का? जळगाव जिल्ह्यातील शरद पवार यांच्या पक्षातील माजी मंत्री सतीश पाटील, गुलाबराव देवकर, आमदार दिलीप सोनवणे, महिला अध्यक्षा तिलोत्तमा पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. या नेत्यांसोबत जिल्हा बँकांचे संचालक, पंचायत समिती, बाजार समितीमधील प्रमुख पदाधिकारी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आलेत. मात्र या सगळ्यांच्या पक्षप्रवेशाला काही काळ लोटला नाही, तोच महायुतीमधील अस्वस्थता समोर आली आहे. अजित पवार यांच्याकडून शिंदेंच्या शिवसेनेची कोंडी करण्यात येते हे आता जगजाहीर झालंय आणि तसा आक्षेप मंत्री गुलाबराव पाटील यांनी सुद्धा घेतलाय. म्हणजे बघा, ज्या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार लढतात त्याच मतदारसंघांमध्ये अजित पवार यांनी विरोधकांना आपल्या पक्षात घेतलंय. त्यांना पक्षात घेण्याआधी अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करायला हवी होती. हे सांगतानाच गुलाबरावांनी अजित पवारांना युती धर्माचीही आठवण करून दिली. प्रत्येकाला आप-, आपला पक्ष वाढवण्याची मुभा आहे, मग आम्हालाही काही गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल असा इशाराच गुलाबरावांनी दिलाय. खास करून कट्टर राजकीय विरोधक गुलाबराव देवकर यांना अजित पवार यांनी पक्षात घेतल्यानं गुलाबराव पाटील हे नाराज आहेत. ज्या लोकांनी अजित पवार यांच्यावर आजवर टीका केली, त्यांना काळे झेंडे दाखवले, त्यांनाच अजित पवार यांनी पक्षात प्रवेश दिलाय. पण अजित पवार यांना त्यांच्या निर्णयाचा पश्चाताप होईल असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. आमची इच्छा नसताना अजित पवार यांनी त्यांना पक्षात घेतल्याचं गुलाबराव पाटील यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे भाजपाचे नेते आणि मंत्री असलेले गिरीश महाजन यांनीही या पक्षप्रवेशावरून नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीच्या नेत्यांविरोधात जे लढले अशा लोकांना पक्षात प्रवेश द्यायचा नाही असा प्रोटोकॉल ठरला होता. मात्र अजित पवारांनी तरीही काही लोकांना पक्षात घेतलं. याबाबत वरिष्ठांशी बोलणार असल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलंय.
अजित पवारांनी उचललेल्या या पावलाने आम्हालाही मार्ग मोकळा झाल्याचं सूचक विधानच गिरीश महाजन यांनी केलंय. अजित पवार यांनी महायुतीचा प्रोटोकॉल मोडला असल्याचा आक्षेप गुलाबराव पाटील व गिरीश महाजन यांनी घेतलाय आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील महायुतीमध्ये दुरावा निर्माण होतो की काय अशी शंका निर्माण झालेली होती. मात्र त्या दुराव्याचं सोडा, याच्यामुळे राज्यामध्ये अनेक ठिकाणी पडसाद उमटू शकतायत. जर जे गोष्ट जळगावामध्ये होऊ शकते ती गोष्ट इकडे का नाही होऊ शकत? म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अजित पवारांचे आमदार आहेत, अजित पवारांची ताकद आहे, तिथे आता शिंदेंचे आमदार सुद्धा ताकद लावतील आणि पर्यायानं शिंदे आणि पवार दोघंही दोन टोकाचे दोन नेते होतील. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कमालीचा कोल्ड वॉर सुरू झाला आणि तो इथपर्यंत येऊन पोहोचला की संजय शिरसाट म्हणतात माझं मंत्री खातं जे आहे सामाजिक सार्वजनिक न्याय विभागाचं तेच बरखास्त करून टाका. आणि या सगळ्या घडामोडींमुळे आता गुलाबराव पाटील, मागे संजय शिरसाट, पुढे प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई सगळ्यांचीच नाराजी ओढावून घेणं एकनाथ शिंदेंना परवडणारं नाहीये. एकतर एकनाथ शिंदेसोबत गेलेले आमदार मंत्री काहीतरी वेगळा विचार करतील किंवा मग एकनाथ शिंदेंनाच महायुतीतून बाहेर पडावं लागेल. माजी मंत्री गुलाबराव देवकर हे आणि गुलाबराव पाटील हे दोघेही एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत. दोघांनीही आतापर्यंत तीन वेळा जळगाव ग्रामीण मतदारसंघातून एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकलाय. त्यात एक वेळा दोन हजार नऊ साली गुलाबराव देवकर यांना विजय मिळवता आला होता. आता महायुतीच्या निमित्तानं हे दोन गुलाब एकाच कुंडीत वाढणार आहेत आणि त्यामुळे येत्या काळात दोघांमध्ये वादविवाद होणं साहजिकच आहे. याशिवाय चार महिन्यांवर येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय कुरघोडी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवार गटामध्ये आता एरंडोल पारोळा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सतीश पाटील यांची एंट्री झाली आहे आणि या ठिकाणी माजी आमदार चिमणराव पाटील यांचे सुपुत्र अमोल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. डॉक्टर सतीश पाटील आणि चिमणराव पाटील हे देखील एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत आणि त्यामुळे या मतदारसंघात देखील आता कुरघोडीचं राजकारण दिसून येणार आहे. याशिवाय डॉक्टर सतीश पाटील यांची मतदारसंघामध्ये चांगली पकड असल्याचं आणि पहिलीच आमदारकीची टर्म असलेल्या अमोल पाटील यांना सतीश पाटील कसे टॅकल करतात हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? जळगावमध्ये सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर यांच्या झालेल्या महायुतीच्या एंट्रीमुळे विद्यमान आमदारांचं गणित कोलमडेल का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.